नमस्कार, मी गौतमी गोदावरी.पुष्प 50. असे 7 दिवस गेले. दिवस उगवला की ब्रह्मगिरीच्या पानापानात निवृत्तीला शोधावे आणि रात्री त्र्यंबक राजाला साकडे घालावे. सोपान आणि मुक्ता पण दिसेल त्या माणसाला विचारत सुटले, आमचा दादा दिसला का हो? आजूबाजूचे लोक बळे बळेच या सर्वांना 2 घास खाऊ घालीत होते. म्हणत होते, आम्ही पण निवृत्तीला शोधायला मदत करतो, पण तुम्ही 2 घास खा. आणि खरोखर निवृत्तीला शोधून थकले. ब्रह्मगिरीच काय, पण नीलपर्वती, गंगाद्वारी सगळीकडे शोधून झाले, पण व्यर्थ. लोक आपापसात कुजबुजायला लागले. वाघाने निवृत्तीचा घास घेतला असावा. 10-11 वर्षाचं कोवळं पोर कशाला सोडील तो? पण प्रत्यक्ष कुणीच काही म्हणत नव्हते. 8वा दिवस उगवला. ज्ञान आणि विठ्ठलपंत बाहेर पडले निवृत्तीच्या शोधार्थ. रुक्मिणीबाई शून्यात नजर लावून बसल्या होत्या आणि दाराबाहेर आरोळी आली, आई, बाबा. आणि शरीरात जराही त्राण नसलेल्या रुक्मिणीबाईंच्या पायात 1000 हत्तींचे बळ आले. त्या धावतच बाहेर आल्या आणि समोर उभ्या असलेल्या निवृत्तीने त्यांना मिठी मारली. हे सत्य की स्वप्न? रुक्मिणीबाई त्याच्या मुखावरून हात फिरवून खात्री करून पाहू लागल्या आणि तो म्हणाला, आई, अगं मी खरंच आलोय. सोपान आणि मुक्ता पण दादाला बिलगले. आजूबाजूच्या लोकांनी विठ्ठलपंतांना आणि ज्ञानाला शोधून आणले आणि दुःखाचे रूपांतर सुखात झाले. आनंदाचा बहर ओसरल्यावर सारेजण निवृत्तीभोवती बसले. तो कसा होता, कुठे होता याची उत्कंठा दाटून आली होती. हरवलेला दादा आणि पुन्हा आलेला दादा यातील फरक ज्ञानाच्या सूक्ष्म नजरेतून सुटला नाही. आणि निवृत्ती बोलता झाला, बाबा, तो व्याघ्र फक्त एक निमित्त होते. त्याने मला काही केले तर नाहीच, पण मी जेव्हा पळत होतो तेव्हा एके ठिकाणी दिव्याचा मंद प्रकाश बाहेर येताना मला दिसला. इथे कुणीतरी आहे असे समजून मी पुढे गेलो तर ती गुहा होती आणि तिथपर्यंत माझ्या मागे आलेला व्याघ्र शांतपणे मागे फिरला. काय? सर्वजण एकदम म्हणाले. होय. आणि समोर गुहेत दिव्याचा मंद प्रकाशात गुरुदेव तपस्साधना करीत होते.
बोलताना निवृत्तीचे नेत्र आपोआपच मिटले गेले आणि जणू ते दृश्य तो आत्ताही पाहतोय अशा स्थितीत तो पोहोचला आणि त्याच अवस्थेत तो बोलू लागला. मस्तकावर जटा, कपाळी भस्म, कानात रुद्राक्षांचे कुंडल, कंठात शैली, हातात शिंगी आणि पुंगी धारण केलेले, व्याघ्राजिनावर पद्मासनात बसलेले गुरुदेव गहिनीनाथ हे आमच्या नाथ परंपरेतील नवनाथांचे स्मरण करीत होते. गोरक्ष जालंधर चर्पटाश्च अडबंग कानीफ मच्छिंद्र आद्याः चौरंगिरेवाणकभर्तृसंज्ञा भूम्यां बभूर्वः नवनाथ सिद्धाः. मी गुहेत प्रवेश करताच त्यांनी नेत्र उघडले आणि म्हणाले, निवृत्तीनाथा ये बाळा. आणि मी लोहचुंबकासारखा त्यांच्याकडे गेलो. त्यांना पाहून मला असे झाले, अरे मी यांनाच तर शोधत होतो, माझी गुरुमाऊली. मी त्यांच्या चरणावर लोटांगण घेता झालो आणि त्यांनी मला नाथ संप्रदायाची दीक्षा दिली. आणि या 7 दिवसात त्यांनी मला योग मार्ग आणि महावाक्यबोध हे ग्रंथ शिकवले, श्रीकृष्णाची उपासना शिकवली आणि नामजपाचा प्रसार करण्यास सांगितले. निवृत्तीनाथांचे कथन ऐकून सर्वजण भारावले. इतका आनंद त्या सर्वांच्या वाट्याला आजपर्यंत आलेला नव्हता. ज्ञानेश्वर सोपान मुक्ताबाईंनी तात्काळ उठून निवृत्तीनाथांना नमस्कार केला आणि रुक्मिणीबाई बाहेर आल्या आणि त्यांनी ब्रह्मगिरीला नमस्कार केला आणि विठ्ठलपंत तर जवळजवळ धावतच निघाले त्र्यंबक राजाला सुवार्ता सांगण्यासाठी. धन्यवाद.